Aksharaj news, अचूक वेध, अचूक बातमी.
अरे होश में आओ, होश में आओ. शिंदे सरकार होश.
दुसऱ्या दिवशीही भर पावसात शिक्षकांचे आंदोलन सुरूच. राज्यातील अंशतः तथा विनाअनुदानित प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळेतील शिक्षकांनी आजपर्यंत तीनशेच्या वर आंदोलन करूनही त्यांना हक्काचा शंभर टक्के पगार मिळत नसल्यानं राज्यभरात जिल्हाधिकारी कार्यालय आणि शिक्षणाधिकारी यांच्या कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू करण्याचा निर्णय समन्वयक संघाच्या वतीनं घेण्यात आला. त्याचप्रमाणे नांदेड जिल्ह्यातील शिक्षकांनी दिनांक अठरा जुलै रोजी नांदेड जिल्हाधिकारी यांना, शिक्षणाधिकारी यांना निवेदन देऊन एकोणवीस जुलैपर्यंत बेमुदत लाक्षणिक धरणे आंदोलन करण्याचे निवेदन देण्यात आले. दुसऱ्या दिवशीही भर पावसात जीवाची पर्वा न करता हक्काची शंभर टक्के पगार मिळावा यासाठी आंदोलन करीत आहेत. यावेळी नांदेड जिल्ह्यातील असंख्य शिक्षक समन्वयक उपस्थित होते. Aksharaj Mediaसाठी साहेबराव गागलवाड, नांदेड.
महाराष्ट्र राज्यामधल्या त्रेसष्ट हजार शिक्षकांचा प्रश्न गेल्या वीस वर्षापासून अंशतः कोणी विनाअनुदानित शिक्षक शिक्षक पगारीवर काम करतात, या शिक्षकांना शंभर टक्के अनुदान मिळावं यासाठी तमाम महाराष्ट्रभरामध्ये या वीस वर्षाच्या कालावधीमध्ये तीनशे ते साडेतीनशे आंदोलनं झाली. शासनाने या शिक्षकांना आतापर्यंत शंभर टक्के हक्काचा पगार दिला नसल्यामुळं बरेच शिक्षक आज आम्हाला एका संस्थेकडून शाल आणि श्रीफळ घेऊन रिटायरमेंट होण्याची वेळ आलेली आहे. तरी शासन आमच्याकडे आजही उघड डोळ्यानं पाहत नाही. माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय शिक्षण मंत्री महोदय, माननीय आर्थिक मंत्री महोदय यांना आम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे, तुम्ही आमचे जे प्रमुख आहेत शिक्षण मंत्री महोदय, आम्हाला आझाद मैदानावर येऊन त्यांनी आश्वासन दिलं होतं की तुमची दिवाळी गोड करू आणि त्यासाठी आम्हाला मिठाई सुद्धा वाटली होती आणि ती मिठाई आज आम्हाला आजही आमच्या तोंडामध्ये गोड आहे. साहेबाला आम्हाला एकच सांगायचं आहे, तुम्हाला जर ही मिठाई गोड ठेवायची असेल आणि या ज्या अंशतः अनुदानित जे त्रेसष्ट हजार शिक्षक आहेत या शिक्षकांचा प्रश्न मिटावा, तुम्ही दिलेला शब्द पाळावा. तुम्ही म्हणतात की आम्ही एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून वाढीव टप्पा देऊ, पुढच्या वर्षी देऊ असा शब्द दिला होता, तो शब्द तुम्ही परतलेला आहे. आणि पुन्हा आम्ही तुम्हाला एकच विनंती करतो की या शिक्षकांना जोपर्यंत आम्हाला वाढीव टप्पा शंभर टक्के अनुदान नैसर्गिक टप्पा वाढ दिला नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन तशाच पद्धतीने चालू ठेवणार. जर शासनाने हा जो आमचा प्रश्न जर मार्गी लावला नाही तर आम्ही जिल्ह्याच्या ठिकाणी आज शांततेच्या मार्गाने आंदोलन करणार आहोत आणि एक ऑगस्ट पासून हाच मोर्चा आमचा आझाद मैदान येथे धडकणार आहे. तरी शासनाने आम्हाला आझाद मैदानावर येण्याची वेळ येऊ देणे आणि त्यासाठी आमचा प्रश्न मार्गी लावा हीच मागणी आणि हीच विनंती.